मान दुखायची, हे पण दुखायचं.
हां, आता किती फरक पडला?
आता बराच फरक पडला.
ऐंशी नव्वद टक्के पडला की नाही?
हो.
ठीक आहे. आता मानेपासून हात दुखायचा आणि हे इकडं अंगठा बऱ्यापैकी दुखायचा ना?
हा पूर्ण दुखायचं. हम्म, इथे जास्त दुखायचं.
ठीक आहे, हे बऱ्यापैकी क्लिअर झालं.
हो.
आता ते झालं का होतं आणि कधीपासून झालं किंवा त्रास का होत होता किंवा
हं? बऱ्याच दिवसापासून होत होता.
किंवा का बरं होत नाही हे तुम्हाला मी सांगतो.
हं.
त्याचं कारण तुमच्या मानेमध्ये पाचव्या आणि सहाव्या मणक्यात डिस्क खाली सरकली.
हो.
त्याच्याने काय झालं, गादी सरकल्यानंतर त्याच्यातली जी नस असते सर्वायकल नावाची नस, हाताला रक्तपुरवठा करणार, त्याला तर रक्तपुरवठाच होत नव्हता. म्हणून मानेपासून शोल्डरला, टेनिस एल्बोला, जॉईंट्सला, प्रत्येक जॉईंटला रक्तपुरवठा न झाल्यामुळे तो जॉईंट घसत जात होता. म्हणून मानेपासून हात दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार होत होता.
हो, ते पण.
त्याच्याने काय झालं, तुमच्याकडनं काही चुका पण व्हायच्या. हाताला झटका देणं, मानेला झटका देणं, त्या कुशीवर झोपणं, उठताना बसून हात खाली टेकवणं, त्या हाताने वजन उचलणं, त्याने तो प्रकार वाढत जायचा.
हो.
म्हणून तुम्हाला फरकच पडत नव्हता.
आणि नाही आणि सर आपण निवडलं तर अजून जास्त दुखत.
हा, असं. पण ह्या गोष्टी काय होतं, तुम्हाला जे पाहिजे ते मार्गदर्शन न भेटल्यामुळे हा प्रकार वाढायचा.
हो.
एकदा त्याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झालं, मणके जागेवर गेले, गाद्या लेवलला आल्या, ते परमनंटली क्लिअर होतं. तर त्याला काही नियम पथ्य असतात, ते पाळले तर तुम्हाला त्रास होतो. एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला आली की ओके. आता याला नियम आणि पथ्य म्हणजे उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, हाताला झटका देणं, त्या कुशीवर झोपणं बंद ठेवायचं थोडे दिवस नंतर.
आणि हात दुखायचा सर माझा.
पण आता बराच क्लिअर आहे ना?
हो.
हां, आता मी सांगितलेले नियम पाळायचे, ओके होऊन जाईल. आता हे जे मी तुम्हाला नियम पद्धत सांगितले, हे माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ टाकला चालेल ना?
हो हो.
तिकडून जाऊन बघून घ्यायचं.
बाबांच्या याच्यावर.
चालेल, झोपा पाहिजे.
हं.
माझ्याकडे बंद करा. बस.
हात खाली कर.
माझ्याकडे
या.
ग्लास.
तो बाहेर बसून गेले.
कुशीवर झोपा. माझ्याकडे बघा. पाय इकडे झोपा. मॅडम, पाय इकडे झोपा. असंच पालथं झोपा. मान आणि डावा हात असं स्पेशल मान इकडचा
थांबा ना तुम्ही, थांबा.
करतो ना
ग्लास काढून
नाही दुखत ना?
नाही ग, तो नाही दुखत.
मग इकडनं डोकं करा ना मग.
मग मी तेच म्हणते.
सर, सर कुठे आहे?
हे घेतो.
फार दुखत आहे.
मग मी तेच म्हणत होते. एक एक घेतलं.
मॅडम, मॅडम,
हम्म. बोल ना.
ती गोळी कुठे आहे?
कोणती?
ती काल आलेली आज.
कुठं ते?
कुठं?
इकडे होती, इकडे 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 पाठीमागं मोळी पुढे मागं. ते ना त्याला प्रत्येक याला आहे ना जागा अशी थोडीच आहे. आता एक टॅबलेट संपलं.